आता सदरचे प्रकरण जे आहे ते न्याय प्रविष्ट आहे त्याच्यावर आम्ही काही बोलू शकत नाही फक्त आमचं एवढं म्हणणं आहे आणि आज आजच्या प्रेस कॉन्फरन्स तो एक मुद्दा आहे की आम्हाला ज्या प्रकारे सोशल मीडियावरती प्रतिक्रिया येतात आमच्या विरोधात ते चुकीचे आहे आम्ही आमची कायदेशीर बाजू मांडण्याचा आम्हाला वकिलांना अधिकार आहे आणि राहिल्या गोष्टी त्याला शिक्षा मिळण्याचे जर त्याने काही चुकीचे केलं असेल तर त्याला शिक्षा मिळावी ज्यांना एक चुकीचे केलं असेल ते पण कोटासमोर सत्य येणारच आहे म्हणून आम्ही आज रोजी माननीय पोलिस आयुक्त साहेबांना लेखी निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये आम्ही सगळे मुद्दे मांडलेले आहेत की आम्हाला सदरचे केस लढता वेळी आम्हाला पोलीस संरक्षण पुरवण्यात यावे जेणेकरून आम्हाला पण आमचे संरक्षण व्हावं ही आमची माननीय पोलीस साहेबांना आयुक्त साहेबांना विनंती सगळं शक्र, सगळं शाग सोशल मीडिया अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका होत आहे आम्ही फक्त आमचे कर्तव्य बघा शेवटी हे प्रकरण नाही प्रविष्ट आहे जे पारुपीने सांगितले तेच बाजू आम्ही मांडली असं कुठलंही आम्ही असं एक्स्ट्रा बोललेलं आहे हा बाकीचे अजून त्याच्यामध्ये अजून वकील आहेत आम्ही दोघंच नाहीयेत अजून पण दुसरे वकील पण आहेत त्यांनी काय त्यांची भूमिका मांडली माध्यमांसमोर त्याबद्दल आम्हाला माहित नाही पण आमची जी भूमिका आहे ती आम्ही कष्ट केली आमचे दोन हा हे बघा त्यांची भाऊ द्या उत्तर द्या समजा तुम्ही त्यांना बोलू द्या ऍडव्होकेट अजित खान साहेब आणि ऍडव्होकेट सुमित पोटे साहेब हो आहे आहे कॉपी सगळ्यांना आम्ही देतो माझे मित्र देतो

एखादी केस लढताना म्हणजे मी वकील आहे मी ती केस तुम्हाला प्रश्न विचारताय मी थोडंफार गोंधळ किंवा घालवतो त्याचं कारण काय की मला एक दबाव चार लोक ओके मारतील केस असेल होते अक्षरशः कोणी मारून टाकेल घरी भाजी आणायला निघावय तर तो त्यांचा वकील अशा ज्या थंडी निघायचं के वकील केस लढताना तो फ्री माझ्या करावायचा सर मी सांगतो तो नीच कसा त्याला वकील मिळू शकतो मग दुसऱ्यांना का मी नीच कसा मध्ये का त्याला वकील मिळू शकतो मग याला वकील का नाही जसं तुम्ही पत्रकार आहे आम्ही तुमच्याकडे आहोत तुम्ही आमची बाजू मांडतात त्या टाईपची बाजू मांडतात तुम्ही काय करतात भेदभाव करत नाही मग तुम्ही मला भेदभाव करायला का लावताय की नाही मी याची केस घ्यायची मी आम्ही माझ्या शहाजी शाह आम्ही त्यांची केस घ्यायची नाही असं तुम्ही का करताय माझं ते म्हणून आमचं म्हणणं आहे सर आम्हाला केस जाताना फ्री माइंड करू द्या देवता सक्षम आहे भारतीय न्याय देवता एवढी सक्षम आहे ती ठरवेल काय पुरा होता ती काही बसमध्ये गेली नाही गेली ह्या माणसाला जीपे केलं नाही केलं

पुलिस तो वाला किती ताब्यात विचारपूस केली काय तो कुठे असेल आणि कुठे मिळून येईल हो हेलो मुली नावाने बोलते तुम्ही आधीच कुठे कुठे नाव वाच मानते तुमचे आधीच होते म्हणताय त्यांनी पैसे भरतो त्यांच्या नाव सांगा खाली संचालन तो जो करेल तो जाईल संचालक मान खेतोब शिंदे मुकेश राव हे कांटे बाजारात

तरी लढणं हे काम आहे जो आरोपी आहे त्याची बाजू मांडणं काम आहे मी कुठल्याही होतेला नाव देऊ लागलं परत आला नाही पाहिजे त्यांनी काय सांगितलं बाहेर काय साडेसात त्याचं उत्तर ते देतील त्याचं उत्तर नाही साडेसात हजार त्यांनी का विलं यांचे जे मत होते त्यांचे जे आमचे याबद्दल कुठलेही चर्चा झाले नाहीये आणि जे आम्ही आर्ग्युमेंट केलं तेच आम्ही मानतो त्याच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही तेच म्हटलं या प्रश्नाचं उत्तर त्यांनाच विचारवं आपण अशी नम्र विनंती नम्र विनंती हा प्रश्न त्याचा आहे त्याला विचाराव समोर आहे असल्यामुळे चांगला वकील म्हणलं मी कुठं म्हणलं की चांगलेच आहे कुठलाही वकील चांगला असतो प्रत्येक वकील हा चांगला आहे त्याचं उत्तर त्याचं जे काय असेल ते आम्ही जे काय ठरवलं असेल ते त्याचं उत्तर द्या

सांगता येत नाही कारण सुरक्षेचा जो भाग आहे बोल बोलू सर पहिल्या तारखेच्या दिवशी पण ज्या दिवशी आणलं रिमांडच्या वेळेस त्या दिवशी पण न्यूज पण व्हायरल झाली होती की त्याला वर आणणार सुरक्षेच्या कारण असतो पण नंतर परत त्याला फिजिकली आणलंय तर बारा तारखेला त्याला फिजिकली आणता का वीसीवर आणता हे आता ते आपण सांगू शकत नाही नवीन नाव आहे नाही नाही काहीच नाही आता नाही प्रश्न एवढाच आहे की जगू द्या जगा हे मॅटर आम्हाला फ्री माइंड चालू द्या सुरक्षेच्या संदर्भात अहो कशाला पाहित तुला घेऊन ती म्हणते मी नाही तुमच्यासोबत ज्यावेळेस मी सीसीटीव्ही पाहिले त्याच्यानंतर माझ्या पण असं लक्षात आलं की हे प्रकरण वेगळं पण असू शकत मी बोलत नव्हतो म्हणजे फारसं काही बोलत नव्हतो फारच बोलत नव्हतो असं नाहीये जर ज्यावेळेस तो आपला कोणी व्यक्ती दुश्मन असो किंवा भाऊ असो जर त्याची बाजू सत्याची जर असेल तर ती उचलायला हवी म्हणजे नाही तसं नाही पण अजून न्यायालयीन कोर्टाने तपास निकाल दिलेला नाही आता तुम्ही बाजू केलं नाही त्याला फसवलंय कसं फसवलंय ते जे फसवलंय ते तपास यंत्रणा समोर आण मी असं कुठलंही स्टेटमेंट त्यांच्याशी दिलेलं नाही माझं माझ माझे दाखवा हा एवढ मी एवढं सांगू शकतो कि त्यांच्या हातामध्ये जे झालंय ते समतीने ज्या आरोपीने मला सांगितलं तेच मी कोर्टासमोर तोच मुद्दा मांडला होता

आम्हाला कंटिन्यू मला तर भरत फार फोन चालू आहे इव्हन दो मी कोटली करायची नाही सॅटल करायचं असं आणि त्यासाठी आम्ही सीपी साहेबांना हे सुद्धा दिलंय की पत्र दिलंय बाबा आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या त्यासाठी मी दाखवा ज्या प्रकारे मी सांगतो ना एक मिनिट ठीक आहे बोला माझे आई वडील माझ्या भावाची बायको प्रचंड मानसिक धक्क्यात आहे आणि कुणी गावकरी नातेवाईक शेजारी आमच्याशी कुठलाही संबंध ठेवण्यास तयार नाही हो

एकदा केला आहे पण दोन महिन्याने केला एक तीन नाही अजिबात त्याला एकदा एकदा गुन्ह्यात त्याला उचललं तो उशी त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आणि अजून ठिकाणी आणि एका गुन्ह्यातून नियोजन खूप कसं झालाय पूर्णपणे समोर जायचे व्यक्ती नव्हती की तोरी करण्याची असं मी माननीय न्यायालया समोर सांगितले

त्या कॅमेऱ्याच्या परत दुसऱ्याला कॅमेऱ्यात क्लिअरटी नाही दिसलं त्याला घेऊन गेले मला जे सीसीटीव्ही आहे त्या सीसीटीव्हीत आम्ही गोष्टी बसलेली असताना तिच्या शहरातील एक मत बसले तिथं नंबर कुठल्या सीसीटीव्ही बघितले गोष्टी त्याला घेऊन गेले ते दाखवलं सोशल मीडियावर दाखवले गेले दाखवतो सगळ्यात मीडियाला दाखवलं गेले त्या दिवस जास्त गेले नाही का

सोशल मीडियावर सोशल मीडिया की पुरावा आहे काही दाखवले ना सोशल मीडियावर किती सोशल मीडियाचा पुरावाच मान्य होतो सोशल मीडिया दाखवत सगळ्या चॅनलला दाखवलेला सोशल टीव्ही दाखवलेलं नाही काही चॅनलला दाखवले आणि याचा कोड रोडाने वापरला तितक बळ तेवढा जास्त सपोर्ट करतात तुम्हाला एक आय चॅनलला ती बुलजी बस मध्ये जाऊन प्रोसेस करतो है ना बघा सगळा मध्ये मध्ये तो अलाउस कर त्यांना विचार आहे आधी तुम्हाला तो पाहिजे आता नाही है की जाब दे क्रेडिट कडून या उंची सोबत तुमचं आपण दिसू शकतो क्रेडिटची माहिती दिलावर फावळे जा करते तुमचा प्रस्ताव बेनिफिटिंग अंतर्गत करायला असेल तर तुम्ही पुरावे आम्हाला द्या आता या ठिकाणी मराठी उत्तर देता येत त्यांनी दिलेला आहे तो आता आ, प्रेस चा जो वेळ आहे तो संपत आलेला आहे त्यामुळे फक्त संरक्षण आणि जे काही सोशल मीडिया लोकांनी ते चालू नाही पोलीस यंत्रणा आणि न्याय देवतेवर आमचा विश्वास होता आहे आणि नाही त्यामुळे आमची फक्त एवढी मागणी आहे की जे लोक आहेत बरोबर त्यांनी ते चालू आणि संपत आमचे मित्र ऍडव्होकेट साजी शाकर तर मी परिचय देतो माझं नाव ऍडव्होकेट वाजेद खान बिडकर माझे परम मित्र ऍडव्होकेट साजिद शाह आज पुण्यात स्वारगेट येथे जे प्रकरण घडलेला आहे त्या संदर्भातली ही प्रेस कॉन्फरन्स आहे न्यायदेवतेवर व पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्ण विश्वास आहे आज जी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली जात आहे त्यामध्ये आरोपीचे भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत मला असं वाटतं त्यांचा मास्क काढावा अशी विनंती करू नका त्यांचा मास्क तसाच राहू द्या अशी आमची विनंती आहे कारण की काय आहे ही प्रेस कॉन्फरन्स घेण्या पाठी पार्श्वभूमी जी आहे ती संरक्षण आहे म्हणजे आरोपीने काय केलं नाही केलं ते कोर्ट ठरवेल आज मला सुद्धा माझे जे मित्र आहेत हे साजिद शाह शा, यांना सुद्धा म्हणजे तुम्ही जर बघितलं जे रील चालू आहेत व्हायरल चालू आहेत आम्हाला स्वतःला पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता भासू लागलेली बॅड कॉमेंट घाण कॉमेंट चालू आहेत म्हणजे रेप केस वकिलांनी के लढायची का नाही लढायची हा प्रश्न चिन्ह निर्माण होण्यासारखा आहे पाचसट लोक उठतात फोन करतात त्रास देत आहेत तर हे सगळं चाललेलं असताना जे ट्रोलिंग होते जे सोशल मीडियाचे इन्फॉर्मेशन आहे जे कमेंट करतात त्यांच्यामुळे आम्हाला किती त्रास होतोय ह्यांना किती त्रास झाला आहे यासाठी ही कॉन्फरन्स आहे जे काही सत्यता आहे हे सांगतील आरोपीचे भाऊ आपण सांगावं अशी विनंती आहे बोला माईक लावून बोला स्वारगेट बलात्कार प्रकरणी त्याच्या आधी तो कोलतेकडे मार्केट यार्ड वरून भाजीपाल्याचा uh, भाजीपाला व्यवसाय करतो सो तो विकून येत असताना स्वारगेट मागे गौरव येत असताना सतर प्रकार घडला त्याच्यानंतर प्रकार <गेट> घडला त्याच्यानंतर जे काही प्रकरण झालं त्याची अंतिम चौकशी व्हायला हवी होती पोलीस यंत्रणे पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे न्यायदेवतेवर पण पूर्ण विश्वास आहे जी ज्या महिलेसोबत जी घटना घडली त्या व्यक्तीला पण पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे जो काही ह्या गोष्टी नंतर जो काही कोर्ट निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे पण ह्या प्रकरणाची सफल चौकशी पहिला हवी पहिला पाहिजे सखोल चौकशी नंतर कोर्टाने त्यांना खशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य आहे अजिबात वाईट वाटणार नाही पण ना सखोल ना ना चौकशी व्हावी ही घटना खरंच सत्य आहे की नाही मीडियाने तीन दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली तर आता चौकशी नंतर मीडियाने दुसरी नाण्याची दुसरी बाजू पण दाखवावी जो काही काही व्यवस्थित तपास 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 करून आहे आहे समोर त्यांची मागणी म्हणजे आज जे काही लोक सोशल मीडियावर मीडिया ट्रायल आहेत काही लोक आणि असं म्हणणार नाही पण बऱ्याच प्रकारे मदत केली चांगली बाजू सुद्धा आणलेली आहे तर त्यांचं तेच म्हणणे आज इथे जे बसलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी आपली मतं न मांडला हे सगळं न्याय यंत्रणेवर न्याय देतो सोडून द्यावं पोलिस यंत्रणेवर सोडून द्यावा असं आमचं यांचं म्हणणं आहे म्हणजे यांना जो के तुम्ही केलंच असेल गावात त्रास या गोष्टीसाठी ते आपल्या समोर आले गावातल्या लोकांचा आमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे आम आमच्या जवळ आमच्याशी संपर्क ठेवण्याची गावातल्या लोकांची अजिबात इच्छा नाहीये भावासोबत

त्याच्या सहा गुन्ह्यांपैकी एका गुन्ह्यात तो निर्दोष मुक्तता आहे त्याची हो माहिती तो जरी भाऊ जरी असला तो तो गुन्ह्यात जर रुशी असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे हो <गणी> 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 तो घरी आला होता पण आमचं काही बोलणं झालेलं नाही तो घरी आलेला होता पण त्याच्या पाठी मगच्या गुन्ह्यांमुळे त्याचं नाव थोडस बदनाम झाले मग खरच काही मी त्याच्यासोबत बोलत नाही नाही पैशाचं माझं स्टेटमेंट कुठेही मला मेड्याने दाखवावं माझं स्टेटमेंट पैसे पैसेचं स्टेटमेंट माझं नाहीये उगल ते माझ्या खात्यावर आणि ते सांगतो सकाळी सुद्धा एखादा फोन आला होता मला सकाळी काय नाही असतं आणि ते बोलतोय तो अक्षरशः तो दारू पी बोलत होता तर तेच आम्ही सांगतोय की काय व्हायलाय की सगळ्या गोष्टींच्या ह्याच्यासाठी मग हे आलेच आणि कोर्टात मी जे काही बोललो आहे किंवा जे काय असेल तो पुढं तपासाचा भाग नाही आता आरोपीशी जे काही बोलणं झालेलं असेल ते जर मी इथं सांगितलं तर तो पुरावा नष्टचा भाग असेल तर आज फक्त इथे जे आहे मी आणि आमची दोघांची कॉन्फरन्स नाहीये आमची म्हणणं आहे की आम्ही तर तुमच्या समोरच उपब्ध आहोत इबोंदो आमचा असा सुद्धा प्रयत्न चालू आहे की आरोपीची जी बायको आहे ते स्वतः प्रेस साठी आमचं हे अजून चर्चा वगैरे बोलला चालू आहे तर मला असं म्हणायचं की बघा मी तर तुमच्या समोरच आहे माझे मित्र पण इथं समोरच आहे परंतु तुम्हाला आता हे जी दोन लोक दिसत आहेत जर फोकस केलं तुमचं अजून इथं त्या ताईला निश्चित त्या काहीला निश्चितच आम्ही प्रेस कॉन्फरन्स प्रयत्न आहोत म्हणजे ती आज खूप दुःखात आहे तिथं दुःख जे आहे ती फक्त समजू शकते

तो प्रकार प्रकार केल्यानंतर घडल्यानंतर सकाळी दरम्यान तो घरी आला त्याच्यानंतर दुपारी एकच्या च्या दरम्यान तो बाहेर पडला गावकऱ्यांकडे कशी वागणूक मिळते गावकऱ्यांकडून आम्हाला एकदम हिन वागणूक मिळते